शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या टायमाला म्हणजे पावसाळ्यामध्ये तुम्ही जर लाल कांद्याची पेरणी केली असेल, लाल कांद्याचं रोप टाकलं असेल तर ह्या लाल कांदा रोपाची जोमदार वाढ झाली पाहिजे. मग यामध्ये येतं तण, जे गवत येतात, तर यावर बंदोबस्त कसा मिळवायचा, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा रोपाला तणनाशक फवारणी, तणनाशक हे घ्यायचं तरी कोणतं, फवारायचं तरी कोणतं, कधी फवारायला पाहिजे आणि ह्या तणनाशकासोबत कांदा रोपाला जो झटका बसतो तर हा बसू नये म्हणून कशा पद्धतीने नियोजन करायचंय, तर त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी माझं कांदा रोप टाकून बरोबर आता बरोबर मला 24 ते 25 दिवस झालेले आहे आणि आत्ताच मी तणनाशकाची फवारणी केलेली आहे. पाहू शकता तणांवर बंदोबस्त मला मिळालेला आहे. तर ज्या वेळेस आपण कांदा रोप टाकत असतो तर कांदा रोपाला तणनाशक नेमकी कधी फवारावं, तर बरोबर 15 ते 21 आणि फार फार तर 25 दिवसांच्या दरम्यानच आपल्याला तणनाशक फवारणी करायची. मग तणनाशक घेतेवेळी कोणतं घ्यायचंय, तर लक्षात घ्या, आपण टर्गा सुपर घेऊ शकतोय. प्रति पंपासाठी 15 ते 20 मिली तुमच्या कांदा रोपामध्ये गवताच्या वाढीनुसार मिनिमम गवत आपलं 2 ते 3 पानांवर असणं गरजेचं आहे. आता यामध्ये आपण घेऊ शकतोय गोल. गोल किती घ्यायचंय, तर गोलचं प्रमाण आहे 7 मिली प्रति पंप, जो 20 लिटरचा बॅटरी पंप असेल यासाठी. तर कांदा रोपाला झटका बसतो, तर हा झटका बसू नये म्हणून आपण यामध्ये घ्यायचंय झिंक. आता झिंक दोन प्रकारामध्ये मिळतं, एक तर पावडरमध्ये आणि एक लिक्विडमध्ये. तर आपल्याला लिक्विडमध्ये मिळत असेल तर 20 मिली प्रति पंप, पावडर मध्ये मिळत असेल तर 20 ग्रॅम ते 25 ग्रॅम प्रति पंप. हे तिन्ही घटक एकत्र करून आपल्याला कांदा रोपाला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि ही जर का तुम्ही फवारणी करत असाल तर 2 दिवसामध्ये तुम्हाला तणांचा खात्मा झालेला दिसणार, पण आपलं रोप थोडंसं आडवं पडलेलं दिसणार, पण घाबरून जायची चिंता नाही. आता शेतकरी मित्रांनो, ह्या तणनाशकाच्या फवारणीचा 100% रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला काय करायचंय की कांदा रोपाला पाणी सोडायचे. जर तुमच्याकडे पाऊस असेल कंटिन्यू तर पाऊस उघडून द्या आणि ओल्या वापशा कंडिशन मध्येच आपल्याला ही तणनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही फवारणी पॉइंट टू पॉइंट रेग्युलर म्हणजे ज्या सांगितलेल्या वेळेत प्रमाणात दिवसातच करत असाल तरच तुम्हाला ह्या गवतांवर नियंत्रण मिळणार आहे. कारण गवत आपली यावेळेस होतात बरोबर 2 ते 3 पानांच्या अवस्थेमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, ही झाली तणनाशकाची माहिती. तुम्हाला milind bhor YouTube चॅनलवर आपण जवळपास कांदा रोप बियाणं टाकते वेळी, पहिली फवारणी, दुसरी फवारणी अशा पद्धतीच्या फवारण्या सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीचं माझं रोप झालेलं आहे आणि तुम्हाला देखील तणांवर बंदोबस्त मिळवायचा असेल तर अशा पद्धतीनेच नियोजन करावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खरीपाच्या सीझनमध्ये कांदा रोपाची पेरणी केली, कांद्याची पेरणी केली, कांदा रोप टाकले तर अशा पद्धतीने नियोजन करा आणि कांदा रोपाची जोमदार वाढ करा. येणाऱ्या 2 दिवसामध्ये कांदा रोप पिवळं पडणे, आडवं पडणे, वाकडे तिकडे होणे, जोमदार वाढ होत नाही, कशा पद्धतीने करायची याची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळं अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.